या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
संजयकाकांकडून दिलदार शत्रू हाताशी धरून एक षडयंत्र, विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
7 मेला सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचं मतदान झालं. तिसरा टप्पा पार पडला. मतदाना दिवशी पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जमेल तेवढ्या मतदान केंद्रांवर भेट देऊन एकंदरीत झालेल्या मतदानाच्या वातावरणाकडे लक्ष दिलं. त्यानंतरही प्रत्येक गावचे कार्यकर्ते मी त्या ठिकाणी जाऊन अथवा त्यांनी सांगलीत येऊन माझी भेट घेतली. उत्कृष्ट प्रतिसाद ह्या निवडणुकीत आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येकाच्या चर्चेनंतर असं दिसून येते की ह्या निवडणुकीत आमचा विजय हा 100% निश्चित आहे. जवळजवळ 2 ते 2.5 लाख मताधिक्यानं आम्ही विजयी होणार हा आमचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. लोकांनी खूप मोठं प्रेम दाखवलेलं आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. जनतेने ठरवलेलं की ह्यावेळी बदल करायचा आणि तो बदल त्यांनी माझ्या रूपात पाहिला आणि त्या पद्धतीने मतदान झालं. चिन्ह नवीन होतं, नाव मतदार यादीत मत पत्रिकेवर बॅलेटिंग मशीनवर खाली गेलं. मात्र ह्या सगळ्या अडचणीतून सुद्धा लोकांनी हुडकून हुडकून माझ्या चिन्हासमोर बटन दाबलं. बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं, वयस्कर लोक मतदानाला जात असताना बूथचे जे प्रतिनिधी होते किंवा शासकीय अधिकारी होते त्यांना सांगताना दिसले की ते लिफाफा बंद पाकीट चिन्ह कुठे मला दाखव, वसंतदादाच्या नातवाचं चिन्ह कुठे दाखव. म्हातारी माणसंसुद्धा म्हणत होती काँग्रेस पक्षाचं चिन्ह बदलले, काँग्रेसचा उमेदवार आज वेगळ्या चिन्हावर आहे, ते चिन्ह कुठलं मला दाखव. खूप प्रतिसाद चांगला मिळाला आणि ह्यामुळे हा विजय हा जनतेचा विजय आहे आणि हा तुम्हाला येणाऱ्या 4 तारखेत दिसेल. काही दिवसापूर्वी मला वाटते कालच मावळते खासदार संजय काका यांनी एक प्रसार माध्यमातनं त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे, वैफल्यग्रस्त झालेले काका काल तुमच्यापुढे आले. त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या दिलदार शत्रूबरोबर बसवून रचलं होतं. ते षडयंत्र होतं की ह्या ठिकाणी नुराकुस्ती व्हावी, एकतर्फी निवडणूक व्हावी, जाणून बुजून कमकुवत उमेदवार द्यावा आणि त्यातनं त्यांचा विजय होईल. त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांना वाटलं आता निवडणूक सोपी झाली, आपण 5-7 लाखांनी निवडून येऊ, ह्या वातावरणात ते फिरत होते. आणि मग त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेने जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं.
काल त्यांनी जे काय सांगितलं, आम्ही जे विचारलं त्याला इस्लामपूरच्या नेत्यांनी तुम्हाला मदत केली आहे असं चर्चा आहे, तर त्यांनी खुल्यापणाने सांगितले. याच्या अगोदर पहिल्यापासून त्यांनी ते असा प्रकार करत होते किंवा भाजपला मदत करत होते का?
मी तेच सांगितलं की हे षडयंत्र रचण्यापासून काही मंडळी एकत्र काम करतात. हा षडयंत्र रचला गेला की कुठल्याही परिस्थितीत सांगलीत पुन्हा संजय काकाला मदत करायची. हे पुढचे राजकारण आहेत, पुढचे समीकरण आहेत. ह्या जिल्ह्यात ही इनएफिशियंट लोक जनतेचा न विचार करता स्वतःचा कसं काय मोठं करता येईल, पोळी भाजता येईल एवढा विचार करणारी ही लोक एकत्रित आलेली आहेत. दुर्दैवानं मी प्रत्येक वेळेस सांगतो, आम्ही कुठेतरी कमी पडतो, आमच्या नाकर्तेपणामुळे ही लोक मोठी झाली. आम्ही आता पुढे आलेलो आहे, ताकदीनं उतरलेलो आहे, लोकांच्या कामात आम्हाला आता राहावं लागणार. ही निवडणूक जनतेची आहे, जनतेच्या नशिबात ह्या वेळेला सुधारणा आहे आणि म्हणून आम्ही सगळे राबतोय. आणि जनतेला तर लक्षात आलेलं आहे, ज्या लोकांनी फसवून ह्या ठिकाणी सत्ता मिळवली, कुणाची ही एकी आहे, ती किती वर्षापासून आहे, किती दशकापासून आहे, ही आता जनतेसमोर आलेली आहे. स्वतःच खासदार कबूल केले, ह्यात आनंद आहे आम्हाला.
दादा एक.